हॅलो, नमस्ते all, fitness coach Sarika here. आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की दुपारचं जेवण आणि त्याच्यानंतर ज्या आपल्या चुका होतात तर त्याच्यामुळे वजन आणि पोटावरचं फॅट वाढू शकतं. जनरली पोटावरचं फॅट हे बैठक काम किंवा चुकीची लाईफस्टाईल तर ह्याच्यामुळे वाढतं. कामाचं स्वरूप आणि वेळ हे तर आपण बदलू शकत नाही, तर आपण काय अशा चेंजेस करू शकतो की ज्याच्यामुळे वजन कंट्रोलमध्ये राहील, फॅट वाढणार नाही. जनरली जास्त वेळ एका जागी बसणं, बैठक काम, शिवाय शरीराची हालचाल न होणं, तर ह्याच्यामुळे मेटॅबॉलिझम हे स्लो डाऊन व्हायला लागतं आणि आपण जे पण जेवण खातो तर त्याचं प्रॉपर डायजेशन न होता फॅटमध्ये कन्व्हर्ट व्हायला लागतं. दुपारच्या जेवणासोबतच सकाळचा नाश्ता, इव्हिनिंग स्नॅक आणि डिनर, तर ह्याचा आपला फिटनेस, वेट लॉस आणि फॅट लॉस रुटीनमध्ये काय महत्त्व आहे, शिवाय या वेळामध्ये तुम्ही काय काय तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करायला पाहिजे, तर याचा सविस्तर प्रॉपर व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही नक्की जाऊन तेही पाहू शकता. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे Sarika's life fitness food fun आणि फॅमिलीला. शिवाय बेल आयकॉन प्रेस करायचं आहे की तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळणार आहे. जनरली बऱ्याच लोकांचं जेवण हे ऑफिसमध्ये कामाच्या ठिकाणी होतं आणि या दरम्यान किंवा त्याच्यानंतर ज्या होणाऱ्या चुका आहेत तर त्याच्यामुळे पोटावरचं फॅट वाढायला सुरुवात होते. कामाचं स्वरूप किंवा वेळा ह्या तर आपण बदलू नाही शकत, पण ज्या होणाऱ्या चुका आहेत ह्या नक्कीच आपण टाळू शकतो आणि पोटावरचं फॅट आणि वजन वाढू नये याच्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न मात्र करू शकतो. सगळ्यात पहिली चूक म्हणजे घरी असेल किंवा कामाच्या ठिकाणी असेल तर काम करत करत जेवलं जातं. ऑफिसमध्ये असेल, कामाच्या ठिकाणी असेल, लंच ब्रेकमध्ये खूप काम आहे, काम संपवायचं आहे, तर काम करत करत जेवण केलं जातं. किंवा अगदी घरी असेल तरी घरातली कामं करत, अगदी मोबाईल बघत किंवा बाकीची कामं करत जेवण केलं जातं. तर याच्यामुळे काय होतं तर आपण किती खातोय किंवा काय खातोय याच्याकडे आपलं लक्ष नसतं. जेवढं काम करतोय तर तेवढं खाल्लं जातं आणि ज्याच्यामुळे जास्त कॅलरी इंटेक होतो, जास्त खाल्लं जातं आणि ज्याच्यामुळे मग पोटावरचं फॅट आणि वजन वाढायला सुरुवात होते. तर लंच ब्रेक, जेवणाची वेळ जी पण तुमचा अर्धा तास किंवा पंधरा वीस मिनटं असेल तर जेवणाकडे लक्ष द्या, जेवणावरती कॉन्सन्ट्रेट करा. लंच ब्रेक, जेवणाची वेळ ही फक्त जेवणासाठी आहे हे लक्षात ठेवा आणि जो तुम्ही टिफिन आणलेला आहे किंवा जे जेवण आहे तर ते बारीक लक्ष देऊन चावून खा आणि जो पोर्शन आहे किंवा आपण किती खातोय, किती प्रमाणामध्ये खातोय आणि काय खातोय तर ह्याच्याकडे लक्ष द्यायला सुरुवात करा. पहिली चूक म्हणजे काम करत करत जेवण करणं आणि दुसरी चूक म्हणजे जेवण झालं की लगेच काम करायला बसणं. ऑफिसमध्ये आहे, लंच झाला की लगेच काम करायला बसलाय किंवा बरीच लोकं जी घरी असतात जेवण झालं की लगेच झोपून जातात किंवा टी व्ही बघत बसलो किंवा मोबाईल बघत बसले किंवा एकाच जागी बसून आहे.
दुपारचं जेवण झाले, तुमचं पोट भरले आणि तुम्ही एकाच जागी बसून आहात, बिलकुल हालचाल नाही, तर या केसमध्ये काय होतं, तर जे स्ट्रेस हार्मोन्स आहेत तर ते सिक्रेट व्हायला चालू होतं आणि ज्याच्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम हे स्लो डाऊन होतं, की ज्याच्यामुळे तुम्ही जे खाल्लेल्या अन्नाचं प्रॉपर डायजेशन न होता त्याचं फॅटमध्ये जास्तीत जास्त कन्वर्ट व्हायला लागतं, कारण चयापचय क्रिया ही कमी झालेली असते, त्यामुळे खाल्लेल्या अन्नाचं पचन न होता डिरेक्ट जास्तीत जास्त फॅटमध्ये कन्वर्ट व्हायला लागतं. तर हे अवॉइड करण्यासाठी काय करायला पाहिजे, जेवण झाल्याच्या नंतर तुम्ही घरी असा किंवा ऑफिसमध्ये असा, एक पन एक दहा ते पंधरा मिनटं तुम्ही चालायला सुरुवात करा. याच्यामुळे काय, अजून एक आपल्याकडे जुनी पद्धती माहिती आहे की शतपावली, तर हे खूप गरजेचं आहे, कारण याच्यामुळे काय होतं, आपण जे जेवण खाल्लेलं आहे तर त्याचं चांगलं डायजेशन होईल आणि फॅटमध्ये जे कन्वर्ट होण्याचा जो धोका आहे, जे पोटावरचं फॅट वाढण्याचा जो धोका आहे तर तो कमी होईल. याच्यामुळे काय होईल, तुम्ही जे जेवण खाल्लेलं आहे तर त्याचं प्रॉपर डायजेशन होईल, पचन होईल आणि चरबीमध्ये रूपांतर होण्याची जी प्रक्रिया आहे ती थांबेल, कमी होईल. जेवण केल्याच्या नंतर जेव्हा तुम्ही असं वॉक कराल तर त्याच्यामुळे डायजेशन चांगलं होईल आणि पोटावरचं फॅट वाढण्याचा जो धोका आहे तोही कमी होईल. सो तुम्ही कुठेही असाल, घरी असाल किंवा ऑफिसमध्ये असाल तर नक्कीच वेळ काढा, दहा ते पंधरा मिनटं चालायला सुरुवात करा आणि त्याच्यानंतर मग जो तुमचं जे काम असेल किंवा घरी आहे तर बाकीची कामं असतील तुम्ही करू शकता. तिसरी चूक म्हणजे जेवणाच्या नंतर कोल्ड्रिंक घेणं, सोडा घेणं, चहा कॉफी घेणं, तर हे असतं किंवा ऑफिस आणि कामाच्या ठिकाणी तर असतं, ऑफिस कामाच्या ठिकाणी जेवणाच्या नंतर हे कोल्ड्रिंक, सोडा, कॉफी, चहा घेणं तर हे स्टेटस मानलं जातं किंवा काही ऑफिस मीटिंग वगैरे याच्यामध्येही दुपारच्या जेवणासोबत नंतर चहा, कॉफी, कोल्ड्रिंक, सोडा वगैरे हे घेतलं जातं. तर ह्याचा बॉडीवरती निगेटिव्ह इफेक्ट होतो, चरबी ही कमी व्हायच्याऐवजी साठायला सुरुवात होते. आपण जे जेवण खाल्लेलं आहे तर त्याचं जर व्यवस्थित पचन नाही झालं तर त्याचं फॅटमध्ये रूपांतर, चरबीमध्ये रूपांतर व्हायला लागतं. हे सायंटिफिक रिझन त्याच्या पाठीमागे आहे. सो आपण खाल्लेल्या अन्नाचं व्यवस्थित डायजेशन व्हावं आणि वजन वाढू नये, शिवाय पोटावरती फॅट वाढू नये, याच्यासाठी जेवणाच्या नंतर असे पदार्थ घेणं ज्याच्यामध्ये कोल्ड्रिंक्स, सोडा, चहा, कॉफी हे तर हे घेणं तुम्ही अव्हॉइड करा. जेवण आणि चहा कॉफी याच्यामध्ये दीड ते दोन तासांचं अंतर ठेवा. हे मी आवर्जून सांगत आहे कारण बऱ्याच लोकांना ही सवय असते किंवा रेग्युलर असतं त्यांचं की जेवण केलं आहे किंवा काहीतरी हेवी खाल्लं आहे, जड खाल्लं आहे आणि पचन होण्यासाठी म्हणून लोकं कोल्ड्रिंक, सोडा वगैरे घेतात, तर हे चुकीचं आहे आणि हे अवॉइड करायला पाहिजे. बरेच लोक ह्या चुका करतात आणि आपल्याला ऐकायला मिळतं की माझं जेवण खूप कमी आहे, मी खूप कमी जेवण करतो करते पण तरी माझं वजन वाढतं आहे किंवा फॅट वाढतं आहे, पोट पोटावरचं फॅट वाढतं आहे. तर तुम्ही ह्या चुका करत आहात का हे चेक करा आणि त्या दुरुस्त करण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला याचा यूज होऊ शकतो. असे बरेचसे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही जाऊन ते सगळे व्हिडिओ नक्की बघा.
छोट्या छोट्या टिप्स असतात की ज्या आपल्या लाईफमध्ये मोठे मोठे बदल घडवू शकतात. तर अशा ज्या छोट्या छोट्या टिप्स आहेत तर त्या नक्की फॉलो करायला सुरुवात करा. दुपारच्या जेवणाबद्दल हे जे मी तीन चुका सांगितल्या तर त्या तुमच्या होत असतील तर आजपासूनच त्या रिकवर करायला आणि दुरुस्त करायला सुरुवात करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला काय रिझल्ट आला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करायचा आहे, शेअर करा तुमच्या खूप साऱ्या फ्रेंड्सला. लवकरच भेटूयात अजून एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. Thank you.